आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याची. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत हालचालींना वेग आलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी दोघांमध्ये चर्चा झाली आहे. गुरुवारी बावनकुळेंनी एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी आता अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. उद्या 12 वाजता मंत्रिमंडळ विस्तार आहे, शपथविधी होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर या भेटीगाठी सुरू आहेत. तर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सुद्धा जाणार आहेत. सागर निवासस्थानी ही भेट होईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, चंद्रशेखर बावनकुळे यांनी अगोदर एकनाथ शिंदे, अजित पवार यांची भेट घेतलेली आहे आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा भेटीला ते जात आहेत. शपथविधी सोहळा किंवा खाते वाटप याबाबत आता राजकीय घडामोडी जोरदार सुरू आहेत.
बरोबर जगदीश, आपण बोलल्याप्रकारे चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. आपण भेट तर मुख्यमंत्री पद आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी सोहळा हा पार पडलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार अद्यापही झालेला नाही. आपण भेट 7 ते 8 दिवस हे होऊन गेलेले आहेत तरी अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाही आहे. आणि मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री भेट घेतली आणि या भेटीमध्ये आपण बघितलं तर मंत्रिमंडळाबाबत चर्चा देखील केलेली आहे. तसंच आपण बघितलं कुठेतरी खात्यांमध्ये अद्यापही तिढा आहे आणि तो दूर करण्यासाठी काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि ही भेट आपण बघू शकतो 1 ते 2 तास या दोघांमध्ये चर्चा झाली आणि यामध्ये आपण बघितलं मंत्रिमंडळ विस्तार आणि जो तिढा आहे तो दूर बाबत या महत्त्वाची भेट होती. आणि त्यानंतर आपण बघितलं आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि ही भेट पण आपण बघितलं मंत्रिमंडळ विस्ताराबाबत होती आणि याबाबत म्हणजे दोघांच्या भेटीमध्ये पण आपण बघितलं मंत्रिमंडळाबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं ही दोघांबरोबर चर्चा जी झाली आणि ही चर्चा घेऊन चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट सागर निवासस्थान घातलं आणि सागर निवासस्थानामध्ये त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ज्या दोघांबद्दल जी चर्चा झालेली आहे त्यांची पूर्ण पूर्ण माहिती त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेली आहे.
जी
पण आत्ताची ताजी माहिती समोर येत आहे की जे मंत्री आहेत त्यांना शपथविधी सोहळा सुलभतेने पार पाडावा यासाठी आपण बघितलं नागपुरामध्ये हा मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे.
बरं,
15 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार हा नागपूरमध्ये होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे की 15 तारखेला आता नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. हा आपण बघितलं काल हा मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता होती, पण आता जे मंत्री आहेत त्यांना सोप्या पद्धतीने आणि सुलभतेने मंत्रिमंडळाचा म्हणजे शपथ घेता यासाठी नागपूरमध्ये होणार आहे.
जी
कारण की आपण बघितलं तर 16 तारखेपासून हिवाळी अधिवेशन सुरू होते आणि हे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होते आणि नंतर या ठिकाणी सर्व मंत्री जर आले आणि त्यांना परत नागपूरला जाण्यासाठी कुठे त्रास होऊ नये यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार हा नागपूरमध्ये होणार आहे अशी माहिती मिळत आहे.
ठीक आहे
जगदीश.
जी मनोज, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.